लग्न करायचे, कोणी झालं एक दिवसाही करायची, तेला करायची नाही, तर त्याची चुलबुल चालू झाली होती पस्तीस सरांची. म्हणजे चुलबुल नको करू, काय फरक नाही पडणार. त्याला तेला नाही केली ना तरी काय फरक पडणार नाही. तेला नाही केली तर एक दिवस आमचा वाढतो आणि लग्न दिवशी होऊ ना, आम्ही लग्न घेऊ ना, बुकिंग करू ना. तेला आता सुद्धा त्यांनी 2 दिवस लग्न केली तर 2 दिवस तेला आणि लग्न करतात ना, ज्या दिवशी तेला नाही केली त्या दिवशी आम्ही लग्न बुकिंग करू ना. म्हणजे आमची 10 लग्न होण्याची आमची 15 लग्न होतील, त्यामुळे नुकसान आमचं काही नाही, बिझनेसचं नुकसान काही नाही. म्हणून मी सांगू इच्छितो का 35 हजारांना तुम्ही चुलबुल करू नका, ठराव बरोबर आहे, एक माझा ठराव मंजूर आहे. आणि दुसरं एक यायला होता का इथे म्हणजे दुसरं सांगितलं का दारू पिऊ नये. मी उद्या परवापासून इथं बोर्ड लावतो, दारू मद्यपान बंद. मी आणि 35 सरांना दोघांना सांगितलं आम्ही का दारू पियाची बंद. म्हणजे दारू जरी गाडीत असली गाडीत दारू पिऊन देणार नाही. काय करतात माहिती आहे का, पार्किंगला दारू प्यायला जातात ना, तिथे गाडीमध्ये दारू आणतात, इकडे बिचारा तो मटण आणतो, त्या मटण वाहून होऊन ते दोन माणसं मटण व्हायला असतात, दारू तिथे पितात. आणि सकाळच्या बाटल्या आम्ही 5-6 बाटल्या पोती बाटल्या भरतो, पण ते पण बंद करायचा, म्हणजे बाहेर पण दारू पिऊन द्यायची नाही. म्हणजे दारूचा हे पण. आणि माझा 2 वर्षापासून माझा विचार झाला, 2-3 वर्षापासून साखर जेवण ठेवायचा विचार चालला आहे, साखर जेवण ठेवायचा असा माझा विचार चालला आहे. परंतु माझे परत कुणबी बांधव असे तर दरवर्षी मी 70-80 लग्न करतो इथे, 80-90 कुणब्यांचे, म्हणजे वाणी, भानुशाली, आगरी ते वेगळे, ते जवळजवळ 50-60 ते वेगळे, पण आपली 60-70 लग्न होतात ना, त्याच्यामध्ये मला साखर जेवण द्यायचं असा माझा प्लॅन चाललेला आहे. म्हणजे तेलाना पण साखर जेवण द्यायचं असा पण प्लॅन आहे. पण बऱ्याच लोकांनी मला असं दाबलं का आखरे साहेब जमणार नाही, तेला नसेल तर आम्ही येणारच नाही. आम्ही येणार नाही, पण इथं त्याला त्याच्या विचाराचा काय, त्याच्या विचाराचा तुम्ही विचार करा ना. तर माझा असा विचार करता की शाकाहारी ठेवावं काय करावं. जानेवारीपासून माझा विचार चाललाय शाकाहारी ठेवू. मी आजपर्यंत बुकिंग केले, नोव्हेंबर डिसेंबरची केले, जानेवारीची बुकिंग अजून केली नाही, पण जानेवारी विचार चाललेला माझा काय करावं, शाकाहारी ठेवावं का नाही ठेवावं, तो विचार तुम्ही नंतर सांगता, भांडवल सांगतील. पण आम्हाला कसं काय तुम्हाला असं वाटतं बिझनेस करतो, फरक पडेल, फरक पडत नाही, माणसाला नशिबात मिळायला मिळते. म्हणून मी दोन्ही सांगतो. आणि एक माझा महत्त्वाचा विषय असा आहे का आपण लग्न झाल्यावर फटाके वाजवतो, फटाक्याची गरज आहे का हो? अहो एकाने त्या दिवशी 60,000च्या फटाक्या आणल्या, त्या 60,000च्या फटाक्या माझ्या लग्नामध्ये. मी काय रे 60,000 फटाके विलास आणल्या बोलतो, अरे पण कशा आहे? दुसरं इन्व्हेंट, तुम्ही इव्हेंट करता ते फुलभाजे ऊस, हे काय गरज आहे? तो माणूस किती माहिती का, एक एक लाखाचं बिल होतो त्याचा. जेव्हा त्याचे ते फुलभाजे उडतात आणि त्याचे ते फुल हे उडतोय, धूर सोडतो ना, त्याचा धूर बाहेर निघतो. खरी गोष्ट सांगतो मी, या 3-4 गोष्टी मला अनुभव बोलतो तुम्हाला, याची गरजच नाही आपल्याला. फुलभाजे उडवायचे, इन्व्हेंट करायचे, फटाक्या वाजवायची काय गरज आहे? काही गरज नाही. ते सर्व पहिले बंद करा. आणि 8-9 वर्षाचा माझा अनुभव आहे, तेल आपण जे करतो ती करावी, त्याबद्दल वाद नाही. पण माझं म्हणणं आहे की तेला म्हणजे मटण कसं करावं नाही करावं ते बोलतो मी.
खूप वेळ झालेला आहे, कारण मला आधी सांगितलं होतं का तुझ्याबद्दल काय सांगा इथल्या याच्याबद्दल, तर माझ्या दोन तीन मी तुम्हाला गोष्टी सांगलेल्या आहेत आणि सर्वांना मी अभिनंदन करतोय का पुढच्या वेळेला माझ्याकडं तेलाचं प्रमाण कमी होईल, म्हणजे आदल्या दिवशीचं प्रमाण तेल हळद कमी करा, लग्नाचं प्रमाण ठेवा. लग्नाचं प्रमाणासाठी आणखी मी 10,000 रुपये कमी घेईन. जो एक दिवशी लग्न करील, एक दिवशी जर लग्न, आता मुलांनी 8 का 10 मुलांनी सांगितलं लग्न ना, त्यांचे पैसे मी फक्त म्हणजे ज्या असतात ना माझ्याकडे मी 51,000 रुपये घेतो, तर त्यांचे मी 30,000 रुपये घेईन.
टाळ्या वाजवा.
30, 31,000 रुपये.
Thank you.
20,000 रुपये आणखी कमी घेईन, पण माझ्याकडे असे लोक आपले कुणबी लोकांचे मुलं वाढली पाहिजे आणि माझा हा ध्येय आहे. आणि नसेल तर तो पण दुसरा एक विषय, हा एक विषय आहे. दुसरा एक माझा विषय असा आहे का आपण सामूहिक लग्न लावलं ना तर फार चांगलं होईल, फार चांगलं होईल. म्हणजे माझा अनुभव सांगतो तुम्हाला मी. मी 8 वर्षामध्ये बरीच लग्न लावली इथे, पण सामूहिक लग्न लावले तर मला पण बरं होईल, तुम्हाला पण बरं होईल आणि खर्च करायला माणसाला बरं होईल. सामूहिकला तुम्ही काळजी करू नका, तुम्ही 20 लग्न इथं आणा, मी 20चं भांडं करून देतो तुम्हाला, तेवढी मी माझी तयारी आहे. पण तुम्ही बरी या, एकत्र या आणि मला पैसे पण देऊ नका सामूहिकला, मी खर्च करतो, असं डिझेल पाणी सगळं खर्च करतो मी. म्हणून सांगू इच्छितो का या जो आजचा विषय घेतलाय ना तो फक्त तुम्ही आचरणात आणा, मनामध्ये आणा आणि साध्य करा. कुठलीही गोष्ट जर तुम्ही मनामध्ये आणली आणि प्रेम केलं, अस्मिता केली, तर ती गोष्ट साध्य होते. आज तुम्ही प्रेम करा, अस्मिता करा, गोष्ट साध्य होईल. त्याच्यासाठी मी आणि पस्ती सर बसलेले आहेत. आम्ही दोघांना तुमच्यासाठी, आपल्या कुणब्यांच्या लग्नासाठी पैशाची काळजी करू नका, फक्त लग्न दारू बंद करा, म्हणजे तेल आणि दारू बंद करा, त्याच्यासाठी आम्ही तयार आहे.
धन्यवाद.
Subscribe for more content.